26 तारखेला फायनली माझ्या एक्झाम्स ज्या आहेत त्या संपल्या आणि फायनली पेपर संपताच मी जे आहे बघा फास्टमध्ये घराकडे निघालो. आणि जेव्हा मी घरी पोहोचलो, त्याच्या दुसऱ्याच दिवशी लगेच मी बघा कल्की या मूवीचं तिकीट जे आहे ते बुक करणार होतो, कारण की मागील काही महिन्यांपासून मी एकही मूवी थिएटरमध्ये बघितला नव्हता. तेच थोडंफार गडबडी असतील, बाकीच्या गोष्टी असतील, त्यामुळे मूवी बघितला नाही. आणि कल्कीचं तिकीट जे आहे ते काल बुक करण्यास गेलो मी, तर कल्कीचे देखील ऑनलाईन बुकिंग देखील होत नव्हती. तर यासोबतच मग फास्टमध्ये जाऊन मी परत <laughs> थिएटरमध्ये गेलो बघा, थिएटरला गेलो आणि त्या ठिकाणी तिकीट बुक केलं. परत नंतर मूवी बघायला गेलो आणि कसा माझा एक्सपिरियन्स होता हे जर सांगायला गेलं तर आउट ऑफ बॉक्स म्हणेल मी, कारण की मी एक्सपेक्टही केलं नव्हतं की एवढ्या ग्रँड लेवलचा मूवी मला जे आहे ते बघायला भेटेल म्हणून. एकदम मी जे पैसे म्हणजे की इनपुट दिलं बघा पैशांचं, ते मला नक्कीच वाटतं की वसूल झालं आहे माझं. मी 3Dमध्ये बघितला मूवी, 3Dमध्ये बघा, 2Dमध्ये बघा, काही प्रॉब्लेम नाही. मूवी एकदम बघा भारी आहे. मेन म्हणजे की जे VFXचा बोलबाला असते बघा, की आपण बोंबलत बसतो की VFX काहीच नाही म्हणून, त्या ठिकाणी एक खरंच चांगलं काम केलं आहे मी असं म्हणेल. थोडंफार नक्कीच आता कमी जास्तपणा काही काही ठिकाणी आपल्याला दिसून येतो, ॲक्शन्समध्ये असतील किंवा डिझाईनमध्ये असेल, परंतु तेवढं चालून जातं बघा, तेवढं आपण धुकून घेतो, तसं काही नसतं. मेन म्हणजे की स्टोरी वाईज खूपच भारी कनेक्ट केलेलं आहे आपलं जे इतिहास असेल त्याला आणि त्यासोबतच पौराणिक असेल आपल्या त्याला आणि सध्याच्या गोष्टींना त्यांनी खूपच चांगल्या प्रकारे कनेक्ट केलेलं आहे. आणि मेन म्हणजे की तीन जे रोल आहेत बघा, Amitabh Bachchan असतील, त्यासोबत Prabhas असेल आणि Deepika, या तिघांचेही रोल सर्वात मोठे आहेत आणि तिघांचंही काम खूपच भारी आहे बघा. मला तर सर्वात जास्त Amitabh Bachchan यांचं काम आवडलेलं बघा. अश्वत्थामा यांच्या रोलमध्ये ते एकदम परफेक्ट दिसलेले आहेत. सुरुवातीला तुम्हाला थोडा वेळ तरी मला मूवी बघा जेव्हा बिल्डअप होत होता, स्टोरी जशी जशी पुढे जात होती तसं तसं बोर होत होतं, कारण की ते Prabhasची एंट्रीज त्यांनी जवळपास 10-15 मिनटं दाखवली असं मला वाटू लागलं. आणि परत सीन्स देखील पहिले काही एवढी गरज नव्हती असं वाटत होतं काही काही सीन्स, परंतु दुसऱ्या जेव्हा आपण हे पाहतो, जेव्हा Prabhas आणि याची फायटिंग येते, अश्वत्थामा म्हणजे Amitabh Bachchanची एक फाईट सिक्वेन्स होतं, तेव्हापासून जे मला थोडंफार बिल्डअप झाल्यासारखं वाटलं. तर शेवटचा देखील पार्ट जे आहे बघण्यासारखा आहे बघा. आणि नक्कीच अनएक्सेप्टेडली हा मूवी जो आहे एंड होतो आणि एक शेवटीला खूपच नवीन गोष्ट आपल्याला समजते मूवीबाबत, जे की मी या ठिकाणी रिव्हील करणार नाही. तुम्ही नक्कीच जाऊन थिएटरमध्ये हा मूवी बघा. थोडे फ्लॉज आहेत, जसं की डबिंग जे आहे हिंदीमधील काही काही ठिकाणी मला थोडीफार अशी वेगळीच अनमॅच झाल्यासारखी वाटत होती. आता थोडंफार तेलुगू प्रॉपर मूवी असल्यामुळे डब करताना तसं थोडंफार होऊन जातो. सॉंग्स ठीकठाक आहेत, चालून जातं एवढंच मला वाटतं. बाकीचं पाहायला गेलं तर ॲक्शन वाईज मूवी चांगला आहे आणि ओव्हरऑल तुम्ही हा मूवी नक्कीच थिएटरमध्ये एक्सपिरियन्स करण्यासारखा आहे बघा. त्यामुळे या मूवीला तुम्ही नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा. मी तरी इनपुट दिलं, तुम्ही देखील जा आणि थिएटरमध्ये या मूवीला बघा. मी 5पैकी जवळपास 4 स्टार या मूवीला देतो. तुम्ही देखील मला सांगा तुम्हाला हा मूवी कसा वाटला व कसा नाही. Thank you.